नंदिनी एन एस स्नेह निमंत्रणतर्फे दीपावलीनिमित्त आयोजित लकी ड्रॉ ऑफरच्या भाग्यवान विजेत्यांच्या बक्षीस वितरण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. हा सोहळा बुधवार दिनांक पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेसात वाजता संपन्न झाला. शुभहस्ते चंद्रकलाबाई दादासाहेब साखरे, आमच्या आदरणीय मातोश्री यांच्या उपस्थितीत कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती लाभली. माननीय श्री अमोल भाऊ लोकरे, उद्योजक, माननीय श्री दीपक भाऊ बडे, पंचायत समिती सदस्य, सौ सोनूताई अमोल लोकरे, माननीय सरपंच, ग्रुप ग्रामपंचायत जोगेश्वरी, तसेच सौ मोहिनीताई दीपक बडे, जिल्हा सरचिटणीस, भाजपा महिला मोर्चा, छत्रपती संभाजीनगर. या प्रसंगी गावातील महिला, नागरिक आणि लहान मुले मोठ्या संख्येने उपस्थित होती. लहान मुलांच्या हस्ते चिठ्ठ्या काढून भाग्यवान विजेत्याची घोषणा करण्यात आली आणि विजेत्यांना बक्षिसे प्रदान करण्यात आली. कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन साक्षी लॉन्स येथे समोर करण्यात आले. तसेच चालक अफरोज भाई आणि पटेल भाई यांनीही आपली उपस्थिती दर्शवली. सर्व विजेत्यांचे हार्दिक अभिनंदन आणि नंदिनी एन एस स्नेह निमंत्रणाच्या पुढील कार्यक्रमासाठी आपलं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार, HINDAVI NEWS मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज नंदिनी दिवाळी निमित्त जी लकी ड्रॉ ऑफर कपड्याच्या दुकानाने ठेवली होती, त्याविषयी पंचायत समिती सदस्य माजी दीपक भाऊ बडे आपल्या सोबत आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. भाऊ, याविषयी थोडी माहिती सांगा.
आज रांजणगाव शनपुंजी येथील साक्षी मंगल कार्यालयासमोर नंदिनी एन एक्स या रांजणगाव शनपुंजी परिसरातील नामांकित अशा कपड्याच्या दुकानामध्ये आणि साड्यांच्या दुकानामध्ये या ठिकाणी नऊ ऑक्टोंबर पाच ऑक्टोंबर ते पाच नोव्हेंबर असा या दुकानात खरेदी करणाऱ्या महिलांना एक कुपन दिलं जायचं आणि ते कुपन या ठिकाणी ड्रॉसाठी आज सगळे एकत्र करून ड्रॉ काढला गेला. यामध्ये दहा वेगवेगळ्या साड्या आणि एक नंबरचं बक्षीस म्हणजे इलेक्ट्रॉनिक स्कूटी याचा ड्रॉ केला गेला आणि या ठिकाणी अगदी भाग्यवान विजेत्या ताईंना ही स्कूटी या ठिकाणी मिळाली आहे. अगदी फक्त साडेचार हजार रुपयाची खरेदी त्यांनी या ठिकाणी या दुकानात केली होती आणि त्या खरेदीनंतर त्यांच्या नशिबामध्ये त्या भाग्यवान ठरल्या आणि एका छोट्याशा बाळाच्या हाताने चिठ्ठी काढून या स्कूटीच्या विजेत्या या ठिकाणच्या या ताई ठरलेल्या आहेत. मी नंदिनी एन एक्स या कापड दुकानासाठी, या महिलांसाठीच्या असलेल्या साड्यांच्या खास दुकानासाठी व आजच्या भाग्यवान विजेत्या ताई आणि दहा साड्या जिंकलेल्या सर्व ताईंना खूप खूप शुभेच्छा देतो. खऱ्या अर्थानं नवदुर्गांची नवरात्र या ठिकाणी सफल आणि संपूर्ण या नंदिनी एन एक्सच्या संचालक श्री सचिन साखरे, संतोष साखरे त्यांच्या सर्व सौभाग्यवती यांच्या वतीनं पार पडली असं जाहीर करतो. धन्यवाद.
तसेच जे प्रथम पारितोषिक मिळालेलं आहे तसंच ते ताईसोबत आपण चर्चा करू. ताई, आपल्याला ही स्कूटी याच्या आधी कधी स्कूटी चालवली होती का आपण?
नाही चालवली.
आज हे बक्षीस भेटल्यानंतर तुम्हाला कसं वाटतंय?
तुमचा परिचय द्यावा.
म्हणजे आनंदच वाटतंय ना.
तुमचं नाव वगैरे परिचय.
शारदा सोळंके.
आपण पाहत होतात HINDAVI NEWS. या सर्व स- लोकांसमोर ज्या चिठ्ठ्या लहान मुलांनी काढल्या त्या सर्व पारितोषिक त्यांच्या समोर दिलेलं आहे. आपण पाहत होतात अत्याचाराचा प्रतिकार, HINDAVI NEWS, मी अक्षय डोले.